सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत?
कसं काय मंडळी, मजेत ना?
हो मजेत.
मजेत. ये मुआ. आम्ही निघालेलो आहोत आमच्या गावाला. ये मुआ. पप्पी घेतली का हसतंय. <laughs> तर आम्ही आता आमच्या गावी निघालेलो आहोत. आमच्यासोबत सुनील आहे. सुनील से हाय. हॅलो. आई ऑलरेडी गावी पोहोचलेल्या आहेत आणि आता आम्ही मागून निघतोय. छोनू निघायचं का?
निघायचं.
ए छोनू, आम्हाला गावाला म्हणजे पडघ्याला जायला सांगितलं ना की एक वेगळाच आनंद असतो, कारण आम्ही सगळेच अगदी उत्सुक असतो आमच्या गावी जाण्यासाठी.
कुठे बघते तू?
येस येस. चला आता मला ड्राईव्ह करायचे आहे, सो मी ड्राईव्ह करते आणि चकुलीकडे देते कॅमेरा. आज की होस्ट अँड दोस्त है रंजीता और कॅमेरामॅन छकुड्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल. काय बघते आता?
काय बघते, काय कन्फ्युज झाली काय?
वाजव ना. विठ्ठल विठ्ठल.
तू बघ, ये मला तू पकडायचं. हा नाही, असं कसं मला उचलून घ्यायचं तू? खरंच नाही, तू उचलून घ्यायचं. मी कसं तुला उचलून घेते, तुम्हाला उचलून घ्यायचं नाही, तू उचलून घे. चल लबाड.
पहिल्यांदाच प्रथा पण पहिल्यांदाच आली आहे दोन्ही देवळात आणि माझी ओवी तर नाही आली, शाळा आहे तिची.
हा नवीन रस्ता तयार केला काही?
हो,
हा, तिकडे रस्ता बांधायला लावला होता ना, म्हणून हा नवीन रस्ता काढ.
अच्छा. ओयो स्वामी ना आपले.
गावात आहे ते दुर्गा माताचं आणि ही गावदेवी आमची, गावाचं रक्षण करणारी देवी गावदेवी.
हे आहेत पल्लवी काकी आणि हा आहे प्रोत्साहन धीर. धीर पण आहे आणि रोहनचा मित्र पण.
पल्लवी काकी माझी पल्लवी काकी माझी दिराणी आहे, प्रोत्साहन माझा पुतण्या आहे
तुझा पण तुझा पण हा
हा माझा पण, माझा पण. येस
आणि
आठवते ना?
येस, माझा पण. हो हो माझा पण.
रोहनचा आणि रंग रोहनचा लंगोटी आहे
हा,
लंगोटी यार.
लहान.
लंगोटी यार.
हा, तसंच
लंगोटी यार, मस्ती करणारी
ते बघते ना हसते.
प्रथा
खूप
पोरं आम्ही.
प्रथा काय
मस्ती करणारे अतरंग ते एक नंबर. पण आता
तिचं काय चाललंय आई?
हसते बघ, हसते का रडते?
तो का एखादा असा असा रे काका असतो?
काय नाही केलं नाही,
हा,
नाही, तिला फक्त चिमटासारखं केलं तरी ती खे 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 करेल.
चिमटा काढला.
यो मोठे बाबा काय कामाचा नाही.
दोनच मिनिटं, दोनच मिनिटं.
हसते का रडते ते समजत नाही.
नाही नाही, दोनच मिनिटं.
पल्लवी, यो मोठे बाबा काय कामाचा नाही, पोरीला मारतो.
तर काय तर मोठ्या बाबाचं काय काम असते?
असं नाही, मोठे बाबा मारतात. मोठ्या बाबांची पोरं मोठी झाली आता म्हणून.
चिमटे काढायचे
पोरीला शिस्त लावायचं.
हा बरोबर.
मग शिस्त अशी चिमटे काढून
मग तेच बोलतो, आमची बघ दोन्ही.
मोठ्या बाबांची पोरं मोठी झाली आता म्हणून.
सहा महिन्यातून भेटलाय पण पोरीला रडवतो नुसता. असा मोठा बाबा असतो का?
हो, मग केला पाहिजे.
काय पाहिजे सोनूला?
मानकाई सती माते की जय.
सुखी ठेवा, सुखी ठेवा.
सुखी तेव्हा सुखी तेव्हा. लाजलं ग लाजलं. चकुली चकुली कुठे गेली? सुखी रा, बस बस बस, सुखी रा सुखी रा. टुकू टुकू लावलं, टुकू टुकू.
हा हा नाही नाही,
हा हा निघाला निघाला आवाज. हा
भजन बोलते भजन.
गाणं.
कुंकुण वाजवत होती.
लबाड आहे लबाड. चला. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय रघुवीर समर्थ. बाप्पा माझ्या सोनूला सुखी ठेवा, माझ्या ओवीला माझ्या प्रथाला सुखी ठेवा, सगळ्यांना सुखी ठेवा, है ना. सामर्थ्य द्या, बुद्धी द्या. चला जय जय रघुवीर समर्थ. हा आहे सुमित, माझा धीर लहान, आणि आता नुकताच त्याचं लग्न झालं आणि मी दुबईला होते म्हणून लग्नाला येऊ नाही शकले. आणि तू ओळख करून दे सुमित आता वाईफ.
ही माझी ही माझी वाईफ वाईफ
आणि त्या आत्या, नमस्कार, कशा आहात?
आत्या, बायकोची आत्या.
आणि तू मगाशी आत्यांविषयी काहीतरी बोलत होतास.
ती तुझी खूप मोठी फॅन आहे, तुझी पूर्ण व्हिडिओ बघते आणि मी दोन तीन वेळा गेलो मला ती बोलली पण तुमच्या ती गावातली आहे ना क्रेझी, ती बघते व्हिडिओ पूर्ण तुमची.
अच्छा. हा हा, तर आता घर दाखव.
हा,
आणि सुंदर असं छान घर बांधलेलं आहे आता नवीन. तर आता आपण घर पाहूया.
हॉल आहे.
आणि आज चैत्रावळ पण आहे ना?
हे मंदिर.
अच्छा, मंदिर इथे आहे का? ओ वा, मस्त रे, सुंदर केलंयस. आतमध्येच वॉशरूम केलाय?
येस येस, मास्टर बेड आहे ते बघ ना, तू जाऊ शकते.
अच्छा, हे बघ इथे वॉशरूम अटॅच केलंय. अरे वा, मस्त. अरे माळा किती मोठा आहे.
एक बेडरूम आहे इथे, मम्मी, हा मम्मीचा बेडरूम आहे.
अच्छा, हा आईंचा बेडरूम.
हा
काय झालं हाताला? कुठे उडी मारलीत? अरे बापरे, दाखवलं डॉक्टरला? कसं आहे आता? अरे बापरे, काळजी घ्या, काळजी घ्या. हा, ह्याच्यासाठी डायनिंग साठी का?
स्पेस आहे, हे कॉमन बाथ आहे आणि हे किचन आहे.
कशी आहेस तू? आया किती दिवसाने भेटली का आई?
हे मेन मॅडम आल्या,
आता आई सगळ्यांची ओळख करून देते. या
सगळी ओळख करून देतो.
ओळख करून देऊ कोणाची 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 कोणाची.
या आई या.
थांबा, या गं, या. ही आमची लेक आहे बाबा, नाजूका आमच्या शेजारी असते पालघरलाच.
नाजूका नावासारखीच नाजूक आहे.
नाजूक आहे.
आता छान झाली आहे. मी जेव्हा नवीन नवीन आली तेव्हा अगदीच नाजूक होती.
हा, या रंजिताच्या जावा आहेत सगळ्या.
काय आणि मला ओळखतोस का नाही?
I, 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 ही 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 तुमची नणंद आहे.
हा,
हा, ही सुरतला असते रंजिता.
सुरतवाली, सुरत.
ही सुमितची आत्या, सबस्क्रायझर, सगळे व्हिडिओ बघते आपली.
मी तुझी आहे. हा.
हे बघा किती छान लावले ना आई. हे बघा इथे छान वाटतंय ना हे?
हा ग, खरंच. अरे किती मोठं आहे ते किचन.
मोठ्याच्या मोठं अगदी घर.
तसंच बाहेर पण आहे, बाहेर पण मोठा सेम वरती तसं आहे टेरेस.
दाखवा आई, मागे बाहेर जा.
बाहेर हे बघ, बाहेर पण छान आहे बघ, भरपूर आहे.
बाहेर स्पेस भरपूर आहे, भरपूर आहे रे मागे जागा. आणि ते जेवणाची तयारी चालू आहे सगळ्यांची. हे बरं आपलं जुनं आपण कर.
पुन्हा चाललंय हा.
अच्छा, सेकंड टाइम आमच्याकडे हे बघा नॉनव्हेज हे असतं बरं का.
हो, नॉनव्हेज असतो.
आमच्या सुमितची बायको.
आमच्या सुमितची बायको,
हो तर आमच्या सुमितची बायको आहे, आमची सूनबाई आहे.
बरोबर आहे ना?
आमच्या सुनबाई.
एक कोणतं झाड आहे मी काही
मा- मानसी मानसी.
मला सांगते तुझी माझ्या बरोबर आहे. हा
एक नंबर मानसी. पहि- पहिला वडे करायला बसायचे ना का आम्ही एकमेकीला शोधून दोघं बसायचो.
आणि हा, आणि अगदी मांडीला मांडी लावून
वडे कसे फुगतील? वडे कसे फुगतील?
वडे कसे फुगतील हा काय. आणि समोरच मंदिर आहे आमचं गावदेवीचं, दुर्गा मातेचं मंदिर. पूजेच्या. अच्छा, इथून वरती जायचंय का? मग आता वरती काही केलं का?
वरती पण केलंय सगळं, गॅलरी. चल ना वरती, तू चल ना पहिले.
चल जा तू वरती, पुढे चल तू, मी मागे मागून येते. चल. हे आहेत काका. अच्छा, काकांसोबत मॅचिंग केलंयस का तू?
हा,
काकाचा चेहरा हा दिसू दे आता. अरे मस्त रे, अख्खं गावच दिसते इथे तर. वा, गॅलरी किती मोठी आहे.
हे लागेल ना काय करा.
चार्जेस लागतील?
हा मग
हा, चार्जेस लागतील ना तुम्हाला?
तुम्हाला लागणार ना
दादा कसे आहेत? कसे आहात?
मग.
किती मस्त बाल्कनी केली आहे.
तुझे व्हिडिओ मला खूप आवडतात.
Thank you so much, thank you so much दादा.
हां, आणि मला फार वाटलं, अति आनंद. का माहिती आहे का, मी ऑलवेज भा रंजा जी आहे ना, ती ऑलवेज तुझे व्हिडिओ बघत असते.
हा,
काय टायमात देतो मग.
हे आहे सुरतच्या आत्यांजी. दादा thank you so much, तुमचं सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद यासाठी खरंच
हां, आणि ॲज अ प्रगती कर.
thank you. आता आपली पै हा
तर मी तर म्हणतो तू एक मूवी बनव, मूवी बनव.
कसली
मूवी बनव. अरे वा मस्त.
हां
होईल होईल ते पण होईल.
होईल होईल, नक्कीच होईल तुमच्या सगळ्यांच्या
मूवी कसली बनवायची
हां
आशीर्वादाने.
काय?
चारी बाजूने इतका छान वारा आहे आणि मस्त केलंय ना, अगदी सुंदर केलेलं आहे, मस्त केलंय.
हां.
आणि याच्यामुळे मला वाटतं गरम नसेल होत हे वुडनचं केल्यामुळे, है ना? अच्छा, इथे केलंय का हे? मस्त हो, मोठाच्या मोठा आहे हॉल. अच्छा, इथे अजून काम चालू आहे का?
हा, काम चालू आहे. हा एक बेडरूम आहे, मास्टर बेडरूम.
अच्छा, इथे पण एक बेडरूम काढलेला आहे. ओके, हम्म, इथे अजून काम चालू आहे ना. मोठा रूम, मोठे रूम काढलेत हा सगळे अगदी. हे जुनं कबड ना, किती छान आहे, मस्त.
हा हा,
हा पण बेड जुना आणि किती मजबूत आहेत बघा एवढे जुने बेड सगळे.
ते आमच्या आईने केले सगळे बेड आहेत ना आजीने.
हा ना, अरे वा, मस्त, मोठाच्या मोठा आहे रूम.
हे किचनच आहे.
अच्छा, कुठे इथे आहे का किचन?
एक किचन बनवणार इथे इथे
अच्छा, इथे किचन करणार आहोत. ओके, म्हणजे सेम जसं खाली अगदी तसंच.
सेम असंच आहे. आणि हा एक बेडरूम, एक बेडरूम एक्स्ट्रा झाला इथे.
इथे एक्स्ट्रा बेडरूम झालेला आहे. ओके, चटके लागतील रे सुमित, उड्या माराव्या लागतील इथे, चटके लागतील. अरे वा, मस्त भुजिंगची सोय केली आहे तू तर.
स्पेस बघ टेरेसचा.
काय भारी आहे. काही कार्यक्रम करायचा असेल तर स्टेज आरामात बसू शकतात दीडशे माणसं.
दीडशे माणसं आरामात, दीडशे दोनशे माणसं.
संपूर्ण गाव दिसतंय बघा, हे आहे आमचं संपूर्ण गाव.
हे तुमचं घर
हे बघा तिथे आमचं घर, ती टाकी दिसते त्याच्या त्या बाजूला. हा, कसं वाटतंय तू इतकं छान घर बांधलंस,
ठीक आहे, एकदम मस्त स्वप्न साकार.
स्वप्न साकार झाला.
माझा हट्ट होता, काकांना माहिती आहे.
काका तुम्हाला कसं वाटतंय,
एकदम खुश आहे
काय म्हणाल दोन शब्द?
काय म्हणायचं, आनंद आहे, आनंद.
आनंद आहे. Thank you. Mummy पप्पांचं स्केच मस्त केलंय रे, आणि आजी आजोबा पण. प्रेमा आजी.
तर रात्री एक एक वाजेपर्यंत बघते आणि मला असं कंप्लेंट नाही, एवढी तुझी आवड आहे.
हा, तुमची कंप्लेंट आहे अशी माहितीये का?
तू निगेटिव्ह शोधलं, मी पॉझिटिव्ह शोधतोय.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही अशी माझ्याकडे कंप्लेंट नाही करत आहात ना?
नाही, ही एक एक
हा,
म्हणजे मी बघते व्हिडिओ ना तुझे आणि मग झोपते.
वाजेपर्यंत तुझे व्हिडिओ बघते.
कॉम्प्लिमेंट आहे, मग ठीक आहे.
हा,
मला सांगतात की रंजिताचे व्हिडिओ बघ, रंजिताने हे टाकलंय, रंजिताने ते आज टाकलंय.
पण तू निगेटिव्ह विचार केला. हा
हा, अरे वा, thank you so much.
हा, पण तू निगेटिव्ह विचार केला, पॉझिटिव्ह
सॉरी सॉरी, हे बघा कान पकडून सॉरी बोलते, बी पॉझिटिव्ह.
दोन्ही कान पकड ना
नाही नाही
आता दोन्ही असले
ते फोन मी पकडतो.
नाही. हा,
मी लॉकडाऊन मध्ये तुझे व्हिडिओ बघून मी एकदम आनंदी
मजेत
फ्रेश
होती
राहायची.
व्हायचे.
हा बघ, एक सांगतो तुला,
आणि मला पडकं दिसायचं
अच्छा,
इकडे पण
बाहेर
बाहेर दिसायचं.
इकडे पण ऐक, मला कोरोना झाला होता, आम्ही
तुझ्यामुळे.
हा,
आजूबाजूला झोपतो, लोक म्हणतात कोरोना डायव्हर्ट होता, पण हिला काय झालं नाही आणि माझ्याशी जास्त ती इच्छा केल्या.
काय झालं नाही
कारण पॉझिटिव्ह एनर्जी तुमची एवढी होती, इतके पॉझिटिव्ह
तेच.
हा
वाईब्स होते की काहीच नाही, कोरोना पण पळून गेला घाबरून.
हा, असं.
आणि सुमित इंजिनियर आहे बरं का, त्यामुळे त्याने स्वतःचं घर स्वतःच बांधलेलं आहे. जर तुम्हाला पण घर बांधायचं असेल, बिल्डिंग बांधायची असेल तर तुम्ही सुमितला कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि खूप चांगला मुलगा आहे बरं का, असं म्हणजे स्वभावाने पण तेवढाच चांगला आहे, चांगला बिल्डर आहे पण तेवढाच स्वभावाने मुलगा पण तेवढाच चांगला आहे असं.
चांगला बिल्डर आहे. हा हा हा.
तर तुम्ही नक्कीच सुमितला कॉन्टॅक्ट करू शकता घर बांधण्यासाठी.
किंवा बिल्डिंग आणि सिव्हिल वर्क, जे पण सिव्हिल वर्क असेल, म्हणजे ते रोडचं असो, ब्रिजचं असो, या बिल्डिंगचं असो, या घराचं असो, इंडिव्हिज्युअल बंगलोज टाईप असो, तर त्याच्यामध्ये उत्कृष्ट काम करणारा असा ही व्यक्ती आहे सुमित आमचा.
सुमित आमचा. आणि हे बघा, हे सगळेजण. दादा काय म्हणतात, यावर्षी कांदे नाही लावले?
आणि खरोखर रंजिता, कारण तुझी मागणी एवढी होती आणि I am very sorry का ती मागणीला पुरवठा मी नाही करू शकलो, म्हणून मी ते कांदे पण बंद म्हणजे लावण्याचं बंद केलं, कारण
हे पण आता सुरू झालं, बंद केले.
मागच्या वर्षी आपण मागच्या हा
तुझ्याकडून एवढी मागणी होती आणि खरोखर तुझा त्याच्यामध्ये खरोखर म्हणजे इंटरेस्ट पण होता का आपला दादा म्हणजे एकत्र का ह्याला कुठेतरी म्हणजे पुढे न्यायचं हे तुझं म्हणजे ध्येय होतं. पण I am sorry, मी ते नाही करू शकलो, कारण मला ते
जमलं नाही, पुरवठा नाही करता आला म्हणून.
पुरवठा नाही करता म्हणून. That is that is that is
चला मग या वर्षी काय लावलं शेतामध्ये?
वांगी
यावर्षी मी आता काहीच नाही, आता मी म्हणजे केलं होतं ना ते सगळे माझं साफसफाईचं काम चालू आहे, तेवढं जरी माझं आवरलं आणि ते जरी मला परवडलं तर मी स्वतःला शेतकरी म्हणू शकेन.
हा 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 बरोबर.
आता रताळी विकतो.
हा रताळी.
थोडस.
चला काही हरकत नाही. दादा आता रिटायर्ड आहेत आणि रिटायर झाल्यानंतर ते मस्त त्यांच्या शेतामध्ये एन्जॉय करतात, गावामध्ये असतात आणि मस्त व्यवस्थित शेताची काळजी करणं वगैरे सगळं सगळे कार्यक्रम अटेंड करतात.
आणि जे काही प्रोग्राम असतात ते अटेंड करतो, एन्जॉय करतो, एन्जॉय करायला लावण्याचा माझा प्रयत्न आहे आणि तो मी पूर्ण करणार आहे.
चला चला चांगलं आहे दादा.
Ranjita, thank you, thanks a lot.
Thank you. मी पण बोलेन thank you so much तुमच्या सगळ्यांच्या प्रेमासाठी एवढ्या. कसं आहेस?
बस मजेत आहे.
मजेत ना? जेवते आता. आणि हे बघा काम चालू होतं भाईबाबांच्या घराचं आणि हे आता काम झालेलं आहे. आज आहे पूजा. बाई बाबा कशा आहात? मस्त, छान झालं हो, तयार झाला बुप्पा दादा. आणि हे बघा आज दूध ओतू घातलेलं आहे, म्हणजे पूजा नाही केली, फक्त दूध ओतू घालायची जी प्रोसेस ते ती केलेली आहे. आणि आमच्या वहिनी भूमिका वहिनी आणि बुप्पा दादा. खिडकीतून काय गप्पाच.
नाही नाही या
हा ते मला पण दे ना थोडीशी. हा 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 किती छान, छान वाटतंय, खरंच बरं वाटतंय ग, गारवा वाटतंय ह्याच्यामुळेच.
मस्त येतं ना, छान हलक्या व्हायचे, बरं वाटतं, मस्त वाटतं.
या घर बघूया. हा हे किचन, हॉलला लागूनच किचन आहे. या ना. आणि हा बेडरूम केलाय का दादा? अजून बरं थोडंसं काम बाकी आहे बऱ्यापैकी, है ना? फिनिशिंगचं काम अजून बाकी आहे, लाईटचं वगैरे. आणि बघा त्या दोघांनी बेडरूम बनवलाय रुहीने.
तिघांचा बेडरूम आहे छान.
अच्छा रुही आणि कोण कोण आहे? अच्छा आता रुही आणि कोण आहे?
हाय हाय,
नील पण आहे. अच्छा हाय हाय.
मस्त मस्त. एक एक टॅब बघतो, एक मोबाईल, मस्त गेम खेळतात.
हे मस्त उलट नॅचरल लाईट येणार इथून. अच्छा आणि इथे हा बेडरूम केलाय का? अच्छा इथे एक बेडरूम केलाय, तिथे एक बेडरूम.
आणि याचे कॉमन बाथरूम बाहेर ठेवलं
कॉमन बाथरूम आहे आणि इंग्लिश केलं वरती आपलं इंडियन.
आणि दोन बाथरूम केले, ते इंडियन पण आणि वेस्टर्न पण.
हां हां, खाली वेस्टर्न.
वरती इंडियन आणि खाली वेस्टर्न, हे बरं केलं.
हां, आई बाप्पांना वगैरे करण्यासाठी खाली.
हां मस्त. आणि वरती आपलं टेरेस.
हां, वरती.
ही आहे रुही, पप्पा दादांची मोठी मुलगी, आणि तिचा तिथीप्रमाणे आज वाढदिवस आहे. तुला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
Thank you.
मस्त. आणि इतकी उंच झाली ना रुही, काय बघायला मस्त उंच झाली आता. मुलं पटकन वाढतात. आणि आत्ताच रुहीची दहावीची एक्झाम झाली. आम्ही आता आमच्या पडघ्याच्या घरी आहोत. म्हटलं आता काय काय सामान म्हणजे जे खराब होतंय ना ते म्हटलं घेऊन जाऊया. ताटं वगैरे पण लागणार आहेत ना तिकडे ठाण्याला, तर म्हटलं चल घेऊनच जाऊया. लाईट पेटते का इकडची? हा, तिला ठेवून जातो आत्याकडे, ती येईल आत्यासोबत, आजीच्या सोबत येईल मागून.
बाय प्रथा,
हा बाय प्रथा,
जा तू फिर गावाली हो. बाय बाबू.
बाय.
ऐ, दिसते का आम्ही?
ए दिसते का नाही आई काय?
नाही बघायला तयार नाही पोरग.
चल बाय, आम्ही जातो. चल दादा, चला येतो.
बाय दादा. अगं पोरी
काय नाही तुला यायचंच नाहीये का लेडी तुझ्याकडे?
नाही यायचं तुला, जा मात्याकडं.
आता झालं, चला बाई.
बाय. हाक मारते.
टाटा. हा बा, गाडी चालवते असं. म्याव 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 म्याव, बिल्ली करती म्याव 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 म्याव. टीव्ही चालू आहे का हिचा? हा लगेच खुश झाली लागली टाळ्या वाजवायला. ही सगळी गाणी तिची गाणी आता आम्हाला पाठ व्हायला लागली आहेत.
कशी हो टाई वाजव, कशी वाजवते टाळी?
आलू के चल बेटे कहाँ गए थे, बैगन के टोकरी में सो रहे थे. अजून काय? झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
एक हाती
हीच गाणी असतात तिची आणि ती गाणी आता आम्हाला पाठ झाली आहेत. थकलो, सगळं सामान वगैरे आणलं आता. आता ते सगळं लावायचं, सगळं सामान त्याच्यातलं कोणतं काढायचंय, ठाण्याला न्यायचंय, घेऊन जायचंय, ते सगळं काढून ठेवते. आणि आता बॅग भरायच्या तयारीला लागते फायनली.
खूप दिवसानंतर पडघ्याला गेली ना, खरंच खूप बरं वाटलं. आणि असं वाटतं की कधी लवकरात लवकर घराचं आमच्या काम होईल. आता अजून तर सुरुवातच नाही केलं, कधी काम होईल माहिती नाही आहे तेच, पण लवकरात लवकर देवाच्या आशीर्वादाने होईल, जेव्हा पण होईल. मग त्याच्यानंतर आम्ही मस्त छान रिलॅक्समध्ये जाऊ शकू आणि जसे पहिल्यांदा आम्ही जेव्हा जसे पहिले जसे जायचो, मस्त धमाल करायचो गावात राहून, तसं करू शकू, है ना?
हा.
मज्जा येईल. चला मंडळी, बाय.
बाय.
छकू बाय कर.
प्रथा बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय.